नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे रुपाली आणि तुमचं आमच्या रॉयल फॅमिली या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर आता सध्या सर्वत्र थंडी आहे. थंडी आली की आपले हातपाय बघून आपल्याला असं वाटतं, हे आपलेच आहेत का? कोरडे, खरखरलेले आणि स्क्रीनवर पांढऱ्या रेषा. आपण कितीही क्रीम लावलं तरी 2 तासांनी परत कोरडेपणा. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा 5 अगदी घरगुती असे उपाय जे रोज केले तर थंडीत तुमची स्किन बाळासारखी मऊ आणि ग्लोईंग राहते. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम रात्रीचा तूप प्लस गुलाब पाणी skinrepair. थोडंसं तूप हातावर घेऊन त्यात 3 ते 4 थेंब गुलाब पाणी हलका मसाज करा. हा उपाय रात्री केला की झोपेत skinrepair होते. हातपाय सेकंड डे पासून मऊ होतात. सेकंड डे म्हणजे आज तुम्ही लावलं तर उद्याच्याला लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल. आता पाहूया आपण दुसरा उपाय, चेहऱ्यासाठी हनी ओट्स सॉफ्टनर. नवीनच 1 चमचा ओट्स घ्या, 1 चमचा मध आणि थोडंसं कोमट पाणी. हे फेसला लावून 10 मिनिटं ठेवा. थंडीमुळे झालेलं रफनेस आणि टायनेस 100% कमी होतं. आता पाहूया आपण तिसरा उपाय, स्क्रीन बाथ, स्किनची लक्झरी ट्रीटमेंट. एका बादलीत अर्धा कप दूध, 1 चमचा नारळ तेल, 1 चमचा मीठ. बाथ घेण्याआधी 2 मिनिटं हातपाय बुडवा. हा हॅक खूप कमी लोकांना माहीत आहे, पण स्किन अल्ट्रा सॉफ्ट होते. पाहूया आपण चौथा उपाय, ओठ फुटत असतील तर साखर प्लस तूपचा स्क्रब करायचा आहे. त्यासाठी चिमूटभर साखर आणि तूप मिक्स करून हलका स्क्रब करून घ्यायचा आहे. नंतर फक्त तूप लावा. ओठ मऊ आणि गुलाबी दिसतात. आता आपण पाहणार आहोत पाचवा उपाय. त्यासाठी आपण दिवसातून एकदा aloe vera plus vitamin E ची क्रीम घ्यायची आहे. ॲलोवेरा जेलमध्ये अर्धा कॅप्सूलचा व्हिटॅमिन ई तेल टाका, स्किनवरती लावा. हे ॲलोवेरा जेलमध्ये अर्धा कॅप्सूल व्हिटॅमिन ई टाका, स्किनवरती लावा. इन्स्टंट हायड्रेशन देतं आणि थंडीत स्किन क्रॅक होऊ देत नाही. हे होते 5 खूपच सोपे आणि जबरदस्ती घरगुती उपाय थंडीत त्वचा मऊ ठेवण्यासाठी. यापैकी कोणता उपाय तुम्ही आजच ट्राय करणार कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून भन्नाट स्किन टिप्स येणार आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ.